आपले स्वागत आहे. आज मी आलेलो आहे कारखेल गावामध्ये. कारखेल गावाचा आज बाजार आहे. तर या ठिकाणी लोकशाहीची 2024ची लोकसभेची रणधुमाळी बारामती कुणाची या कार्यक्रमामध्ये आपण जनतेच्या मनात काय आहे ते जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार. कारखेल गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की आता बारामतीच्या लोकसभेमध्ये. तर नमस्कार, लाईव्ह बारामतीमध्ये आपले स्वागत आहे. तर बारामतीमध्ये जनतेशी संपर्क असणारे, ग्रामीण व शहरी भागाशी संपर्क असणारे नेतृत्व कोणते, याबाबत आपले काय मत आहे? अजितदादा का सुप्रियाताई सुळे?
सुप्रियाताई सुळे.
धन्यवाद. लाईव्ह बारामतीमध्ये आम्ही जाणून घेणार आहोत बारामती कुणाची. तर बारामती तालुक्यातील ग्रामीण भागाशी व जनतेशी संपर्क असणारे बारामती तालुक्यातील नेतृत्व कोणते? सुप्रियाताई की अजितदादा? च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामती कुणाची?
सर्वसामान्य माणसाची बारामती.
पण बारामतीमध्ये सध्या पवार विरुद्ध पवार अशा या रणधुमाळी चालू आहे. तर यामध्ये ग्रामीण भागाशी आणि शहरी भागाशी नागरिकांशी, मतदारांशी थेट संपर्क असणारे नेतृत्व कोणते? अजितदादा, सुप्रियाताई सुळे की अन्य तिसरा पर्याय होऊ शकतो?
तिसरा पर्याय होऊ शकतो.
म्हणजे जिरायत पट्ट्यामध्ये दोघेही संपर्कात नाही, तिसऱ्या पर्यायाला इथे मान्यता मिळू शकते.
त्यांच्या बाजूने.